शहरवासियात देशहित व देशभक्तीची भावना जोपासण्यासाठी माढामध्ये दररोज सामुदायिक राष्ट्रगीत गायन होणार आहे. काल प्रजासत्ताक दिनापासून या उपक्रमाची सुरुवात झाली असल्याची माहिती उपनगराध्यक्ष मीनल साठे यांनी दिली. माढा नगरपंचायतीचा हा उपक्रम राज्यातील पहिला आहे. नगरपंचायतीने सार्वजनिक पाण्याच्या टाकीवर तीन स्पीकर बसवले आहेत. दररोज दहा वाजून चाळीस मिनिटांनी सामुदायिक राष्ट्रगीत म्हटलं जातं. गावामध्ये दहा वाजून चाळीस मिनिटांनी आपले सर्व व्यवहार थांबवून प्रत्येक व्यक्ती राष्ट्रगीतासाठी उभे राहिलेले दृश्य पाहायला मिळत आहे. सकाळी राष्ट्रगीत चालू होताच शहरातील नागरिकांनी आहे त्या ठिकाणी उभे राहून या नवीन देशभक्तीपर उपक्रमाचं मनापासून स्वागत केलं. माढा शहरातील या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे याची ऐतिहासिक नोंद करण्यात येईल व हा महाराष्ट्रातील एकमेव उपक्रम असून या उपक्रमामुळे देशभक्तीची भावना अधिक रुजवण्यासाठी हा उपक्रम हाती घेतल्याचं उपनगराध्यक्ष मीनल साठे यांनी सांगितलं.
माढा नगरपंचायतीने एक मिनिट देशासाठी हा नाविन्यपूर्ण उपक्रम सव्वीस जानेवारीपासून सुरू केला आहे. ह्या उपक्रमामध्ये दररोज सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी राष्ट्रगीताचे गायन केले जाईल. ह्यावेळेस पहिल्या दिवशीच ह्या उपक्रमास चांगला प्रतिसाद मिळाला. नागरिकांनी, परिसरातील लोकांनी आहे त्या ठिकाणी राष्ट्रगीत गायनाच्या वेळेस उभे राहून राष्ट्रगीताचा मान राखला. हा महाराष्ट्र राज्यातील पहिलाच उपक्रम आहे. ह्या उपक्रमास असाच नागरिकांनी प्रतिसाद द्यावा व आपल्या राष्ट्रगीताचा मान राखून देशाची शान वाढवावी एवढी विनंती.